नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही. फक्त या बारा गोष्टी करा. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा. यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमावलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाही. हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसे कमावण्यासाठी वाईट मार्गाला जातात. दोन, राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे लागू नका. तीन, गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका. नाहीतर आयतं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. चार, जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून ठेवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मुलं चांगली असतील, कर्तृत्ववान असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही कमावतील. पाच, जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. सहा, आई वडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचं योग्य वाटप केलं तर सगळे खुश राहतील. हे वाटप सगळे आनंदात असताना केलं तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील. कौटुंबिक वाद निर्माण होणार नाही. सात, बहुतेक कौटुंबिक वादविवाद हे संपत्तीच्या वाटपातून निर्माण होतात. नात्यांमध्ये प्रेम आणि जिव्हाळा आयुष्यभर टिकून ठेवायचा असेल तर आईवडिलांनी मुलांमध्ये संपत्तीवरून वाद निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. आठ, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नावं देऊन कुशीत घेतो आणि त्यांचे लाड करतो. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना अलिशान गाडीतून फिरायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो. दानधर्म करायला लागतो.
नऊ. चार चौघात आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीच भरून येत नसते. दहा. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर ती कवडी मोलाची होते. बारा. घरातील सर्वांना मिळून एकत्र राहावं. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घराची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तोडणं अशक्य असतं. Shree swami samarth.